नमस्कार मित्रांनो, मी सार्थक निकम. मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेअंतर्गत भांडे मिळतात, पेटी मिळतात, भरपूर जणांना माहीत असे आहे. परंतु या व्यतिरिक्त सुद्धा भरपूर अशा योजना आहेत की त्या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकतात. या बांधकाम कामगार योजनेअंतर्गत अजून कोणकोणत्या योजना आहेत, यामध्ये किती पैसे तुम्हाला मिळतात, अनुदान अर्थसहाय्य किती मिळतं आणि त्यासोबत यासाठी नोंदणी करण्या करण्यासाठी लागणारी कागदपत्रे कोणती आहेत, सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेणार आहोत. पहिल्यांदा चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, इमारतीच्या सुरुवाती खुदाई काम करण्यापासून इमारत पूर्ण करेपर्यंत जे कामगार काम करतात त्यांना बांधकाम कामगार असे म्हणतात. त्यांनाच ही नोंदणी करता येते व योजनेचा लाभ घेता येतो. उदाहरणार्थ कोणते कामगार आहे खालीलप्रमाणे बघू शकतात मित्रांनो. एक नंबर आहे खुदाई कामगार, दोन नंबर आहे सेंटरिंग कामगार, तीन नंबर आहे गवंडी कामगार, चार नंबर आहे फिटिंग किंवा फरशी इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रिकल कामगार, पाच नंबर आहे पेंटिंग कामगार, सहा नंबर आहे फर्निचर किंवा सुतार कामगार, सात नंबर आहे फॅब्रिकेटर्स, आठ नंबर आहे वेल्डिंग आणि नऊ नंबर आहे सर्व असंघटित कामगारांसाठी. मित्रांनो, नोंदणीसाठी खालील कागदपत्रे आवश्यक. एक नंबर आहे पासपोर्ट आकारातील चार फोटो, दोन नंबर नियोक्त्याचे म्हणजे इंजिनियर किंवा ठेकेदार प्रमाणपत्र किंवा ग्रामसेवक किंवा वार्ड अधिकारी यांचे नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र, तीन नंबर आहे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, चार नंबर आहे बँक पासबुक झेरॉक्स, पाच नंबर आहे रेशन कार्ड. मित्रांनो, बांधकाम कामगारास कोणत्या योजना मिळतात? बांधकाम कामगारास स्वतःसाठी लागणारे साहित्य खरेदी करण्यासाठी पाच हजार तीन वर्षातून एकदा, बांधकाम कामगाराच्या स्वतःच्या पहिल्या विवाहाच्या खर्चास तीस हजार, बांधकाम कामगाराच्या पत्नी पत्नीस दोन अपत्यापर्यंत एक नैसर्गिक प्रसूतीसाठी पंधरा हजार, शस्त्रक्रियेद्वारे प्रसूतीसाठी वीस हजार, बांधकाम कामगाराच्या मुला मुलीच्या विवाहासाठी एकावन्न हजार मिळतात. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.